हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरतीसाठी स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर या कोल्हापूर या जिल्ह्यातील या संस्थेतील जाहिरात प्रसिद्ध झालेली असून याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर प्रायव्हेट ॲडेड प्रायव्हेट संस्था, श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर प्रायव्हेट ॲडेड प्रायव्हेट संस्था या व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये खाली नमूद केलेल्या पदांसाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या पवित व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. आरक्षण निहाय रिक्त पदांचा तपशील या ठिकाणी दिलेला आहे, तो पाहूया आपण. आरक्षण निहाय तपशील आहे. अनुसूचित जाती शून्य, अनुसूचित जमाती एकूण एकावन्न जागा आहेत, त्यामध्ये महिला पंधरा, माजी सैनिक आठ, अंशकालीन पाच, प्रकल्पग्रस्त तीन, भूकंपग्रस्त एक, खेळाडू तीन, सर्वसाधारण सोळा असे एकावन्न पद आहेत. अनुसूचित जमाती विजा अ, भज ब, भज क, भज ड, विमाप्र, इमाव शून्य जागा आहेत. एस ई बी सी एकूण एकसष्ट जागा आहेत, त्यामध्ये महिला अठरा, माजी सैनिक नऊ, अंशकालीन सहा, प्रकल्पग्रस्त तीन, भूकंपग्रस्त एक, खेळाडू तीन, समांतर आरक्षणाव्यतिरिक्त इतर पद आहेत एकवीस अशी एकूण एकसष्ट पदं या ठिकाणी एस ई बी सीसाठी रिक्त आहेत. ई डब्ल्यू एस एकूण चार पद आहेत, त्यामध्ये माजी सैनिक सॉरी एकूण पंधरा पद आहेत ई डब्ल्यू एसमध्ये, त्यामध्ये महिला चार, माजी सैनिक एक, अंशकालीन एक, प्रकल्पग्रस्त एक, भूकंपग्रस्त एक, खेळाडू एक आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्त म्हणजे सर्वसाधारण सहा अशी पंधरा पदं आहेत. खुल्यासाठी शून्य पदं रिक्त आहेत. दिव्यांगासाठी अस्थिव्यंग दोन, कर्णबधीर एक आणि अंध अल्पदृष्टी एक, एकूण चार पदं दिव्यांगासाठी रिक्त आहेत. एकंदरीत काय तर एकूण एकशे सत्तावीस पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषयनिहाय, पदनिहाय रिक्त पदांचा तपशील या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्याच पद्धतीनं सामान्य प्रशासन विभागामार्फत किंवा शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत जो जी आर प्रसिद्ध झालेला होता या जी आरमध्ये सुद्धा तुम्हाला या पात्रता दिसून आलेल्या आहेतच. त्यामुळे पात्रता विषयक या ठिकाणी मला वाटत नाहीत की सांगावंसं वाटत आहे. या ठिकाणी ग्रॅज्युएट टीचर सहा ते आठसाठी मराठी विषयाचे मराठी माध्यम, त्याच पद्धतीने ग्रॅज्युएट डिप्लोमा ग्रॅज्युएट तीन पदं आवश्यक आहेत. त्याच पद्धतीनं गणितासाठी पाच, विज्ञान पाच, ऑल सब्जेक्ट या ठिकाणी डी एड आवश्यक आहेत एकोणतीस. त्यानंतर सायकॉलॉजी मानसशास्त्रासाठी एक आहे, बुक किपिंग अँड अकाउंटन्सीसाठी एक पद रिक्त आहे.
त्याच पद्धतीनं Organisation of com Commerce and Management यासाठी एक पद रिक्त आहे. जॉग्रफी दोन पदं, लँग्वेज हिंदी चार, मॅथमॅटिक्स चार, पॉलिटिकल सायन्स चार पदं रिक्त आहेत. त्याच पद्धतीनं बायोलॉजी पाच पदं रिक्त आहेत, कोऑपरेटिव्ह सहा पदं रिक्त आहेत, केमिस्ट्री सात, हिस्ट्री आठ, इकॉनॉमिक्स आठ, फिजिक्स दहा, त्याच पद्धतीनं लँग्वेज अकरा मराठी लँग्वेजसाठी आणि लँग्वेज इंग्लिश तेरा अशी एकशे सत्तावीस पदं या ठिकाणी रिक्त आहेत. या पदासमोरच तुम्हाला कोणतं क्वालिफिकेशन आवश्यक आहे, शैक्षणिक पात्रता आणि व्यवसाय व्यावसायिक पात्रता या ठिकाणी दिलेली आहे. ती शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता प्राप्त करणाऱ्या किंवा प्राप्त असणाऱ्या उमेदवारांनी या ठिकाणी अर्ज करायला विसरू नका. अशा पद्धतीने ही कोल्हापूर जिल्ह्यातील स्वामी विवेकानंद संस्थेसाठी या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध झालेली होती. लवकरच आपण सातारा जिल्ह्यातील विविध संस्थेतील जाहिराती आपल्याला प्राप्त झाल्या असून याविषयी माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.